वर्षभरासाठी लागणारा घरगुती मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी शंकेश्वरी मिरची 4 किलो आणि बेडगी 2 किलो मिरची देठासहित आणली होती. एकूण 6 किलो मिरची, देठं काढून 5.25 किलो मिरची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथं मी दिलेलं आहे, ग्रॅममध्ये सांगितलेलं आहे. आता इथे मी देशी धने 1.25 किलो घेतलेले आहेत, तीळ 1 किलो घेतलेले आहेत, जिरे 750 ग्रॅम घेतलेले आहेत, गोटा खोबरे 2 किलो किसून घेतलेला आहे, मोठं मीठ 4 किलो घेतलेलं आहे, 4 किलो चिरलेला कांदा घेतलेला आहे, 2 किलो लसूण सोलून घेतलेला आहे, अर्धा किलो आले घेतलेले आहे. तर आपण आता सौदा भाजायला घेऊ. गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये मी तीळ घालून घेतलेले आहेत. ते आपल्याला मध्यम गॅसवर सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही, कारण तीळ करपू शकतात. तीळ चांगले तडतडूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता आपण खोबरं भाजून घेऊ. हे खोबरं तेलामध्येच भाजून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवर खोबरं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तांबूस रंगावर खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी तेल घातलेले आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. एकसारखा परतत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो. 4 किलो कांदा असल्यामुळे मला जवळजवळ अर्धा तास लागलेला आहे. बघा, आपला कांदा तांबूस रंगावर भाजलेला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवू. त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊ. आता यामध्ये धनं भाजून घेऊ. धनेसुद्धा मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. बघा, आपले धने भाजून झालेले आहेत. आता हे एका पातेल्यात काढून घेऊ. सर्व साहित्य एका पातेल्यात काढून घेऊ. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घालू. आता त्यामध्ये जिरे भाजून घ्यायचे आहेत. मसाला भाजताना तेल जास्त घालायचे नाही.
अर्धा अर्धा चमचा तेल घालून त्यामध्ये सर्व सौदा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत जिरे भाजून घ्यायचे आहेत. कलर बदलूपर्यंत जिरे आपल्याला भाजायचे आहेत. बघा, आपले जिरे भाजून झालेले आहेत. आता हे पातेल्यात काढून घेऊ. थोडं थोडं तेल टाकून सौदा भाजून घ्यायचा आहे. तेलाचा वापर जास्त करायचा नाही. आता हे एका पातेल्यात काढून घेऊ. बघा, मी दगडी फूल घातलेलं आहे, तेही आपण भाजून घेऊ. सर्व मसाला आपल्याला थोडा थोडं तेल टाकत भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजायला वेळ लागत नाही, लगेच भाजला जातो, त्यामुळे मध्यम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी बदाम फूल घातलेलं आहे, तेही आपण चांगलं भाजून घेऊ. आता सुंठ घालून घेऊ. सुंठ ही चांगली परतून भाजून घ्यायची आहे. कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हिंगाचे 4 खडे आहेत, तेही परतून घेऊ. तेही आता एका पातेल्यात काढून घेऊ. मी आता हे खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊ. अशा प्रकारे सर्व खोबरे बारीक करून घ्यायचे आहे. आता ते एका पातेल्यात काढून घ्यायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्यात सोललेला लसूण घ्यायचा आहे. त्यामध्ये मूठभर आलं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. याची पेस्ट करायची आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. लसूण, आलं, मीठ तिन्ही मिक्स करून याची पेस्ट बनवायची आहे.
बघा, आपली एकसारखी पेस्ट तयार झालेली आहे. आता सर्व आलं लसूण मीठ घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता हा भाजलेला कांदा आहे. कांद्यामध्ये भरपूर तेल घालून कांदा भाजायचा आहे. आता कांदासुद्धा मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडं थोडं मिश्रण घालून बारीक करून घ्यायचं आहे. सर्व मसाला तयार आहे. आता हे मी मसाला डंकामधून काढून आणलेला आहे. आता हा मसाला आपण एका बरणीत घालून ठेवू. अशा प्रकारे सर्व मसाला बरणीत भरून ठेवायचा आहे. याला टोपण लावून पॅक करून ठेवून देऊ. आपली घरगुती मसाला चटणी तयार आहे.